Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ता वाजले आहे 5, दुपारचे 5 वाजलेले आहे. फ्रेंड्स, आपल्या स्त्रियांसाठी खूप मोठी खुशखबरी आहे, ती म्हणजे ही लाडली बहीण योजना जी आपल्या स्त्रियांसाठी जे सुरू होत आहे ती खूप आनंदाची बातमी आहे. यांचा भरपूरशा लेडीजला लाभ मिळेल, कारण ते 1500 रुपये महिन्यान मिळणार आहे. ते पण लग्न झालेल्या स्त्रियांनाच, विधवा स्त्रियांना या डिवोर्स झालेल्या स्त्रियांना मिळणार. आणि गव्हर्मेंट सर्वंट, कुठलाही घरी गव्हर्मेंट सर्वंट नको, त्यांचं इन्कम वर्षाचं जे इन्कम आहे 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे, त्या स्त्रियांना तो लाभ मिळेल. त्याकरता इन्कम सर्टिफिकेट लागणार आणि आधार कार्ड, राशन कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स आणि इन्कम सर्टिफिकेट आणि अर्ज भरावा लागणार. तो पण ऑनलाईन चालू होणार आहे, शायद उद्यापासनं चालू होणार आहे. भरा मग आणि घ्या या योजनेचा लाभ जो आपल्यासाठी गव्हर्मेंटने चालू केलेला आहे. ह्या योजनेचा लाभ 1 करोड 30 लाख महिलांना हा लाभ मिळणार आहे. जरूर लाभ घ्या, लवकरात लवकर फॉर्म भरा. मी पण उद्या फॉर्म भरते. सगळेजण या योजनेचा लाभ घ्या, कारण आपल्या 1500 रुपयामध्ये आपले चिल्लर खर्च वगैरे निघून जातील. छान योजना काढलेली आहे लाडकी बहीण योजना म्हणून. फॉर्म पण 15 तारखेच्या आतमध्ये भरायचे आहेत आपल्याला, 15 जुलैच्या आतमध्ये भरायचे आहेत. चला मग लवकर लवकर सगळ्यांनी फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. आणि आपलं आधार कार्ड लिंक हवं आहे, पासबुकची झेरॉक्स लावावी लागेल. चला मग हे पूर्ण डॉक्युमेंट्स तुम्ही जमा करा आणि मोबाईलवर पण तुम्ही हे ॲप आहे, त्या ॲपद्वारे तुम्ही मोबाईलवरून पण हा अर्ज करू शकता. जरूर करा आणि या योजनेचा लाभ घ्या. आपल्यासारख्या छोट्या मोठ्या मध्यमवर्गीय वर्गांसाठी हा खूप मोठा लेडीजसाठी हा योजना निघाली आहे. चला मग जरूर करा. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.